शंभो नाव सांगा बाबा.
गोविंदराव पाटील.
जय शंभ.
लक्ष्मण पाटील.
तुमच्या वडिलाचं लक्ष्मण.
लक्ष्मण पाटील. लक्ष्मण पाटील.
जय लक्ष्मण पाटलाचा उद्धार केला देवा रे महादेवाला, पांडुरंगाला, विठ्ठलाला, भोळ्या शंकराला, महादेवाला, सत्वदेवानं चांगोनाला आणि भोळ्या भक्ताच्या वाड्याला लक्ष्मण पाटलाचा उद्धार केला आणि धुर कैलासाला गेला. दान केलं कोटान कोटी आणि मेल्यावर येईना दोन बोटाची लंगोटी. आत्मा कुडीचं भांडण, आत्मा मोठा बहेमान, आत्मा मोठा बहेमान गेलाय कुडीला टाकून. चल पुढे झर झर तुला जाणं देवा घरी, मला जाणं देवा दारी, संगत होऊ द्या देवा भारी. अशी जोडी जन्माला जाऊ द्या आणि उधार कुळीचा होऊ द्या, चांगल्याच्या लेकीचं घेऊ द्या आणि वाडा माझ्या माईचा भरू द्या. मामाय तू भवानी अनुसया धुरपत माय असे येल मांडवाला जाऊ द्या आणि सुखाचा संसार माझ्या माईचा जन्माला जाऊ द्या.
राम राम मंडळी.
राम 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 मंडळी.
खरं तर महाराष्ट्राला जी संस्कृती पहिलं होती, जे लोककला होती आणि जे संस्कार घडत होते ते आता कुठेतरी नाहीसे होत आलेत. आणि त्यातलाच एक प्रकार म्हणून आज चुडबुडकं आमच्या मराठवाड्याच्या ग्रामीण भागामध्ये चुडबुडकं म्हणतात, pingla चुडबुडकं सांगितले. पण खरं तर हे chudbudke म्हणजे पहाटेच्या पारी चार वाजता येऊन दारामध्ये माणसाला किंवा ग्रामीण भागातल्या बायांना कामधंदे करण्यासाठी त्यावेळेला उठत होते आणि त्याच वेळेला
जागृत जागृत कधी गेले
हां chudbudke येत होते आणि लोकांना जागृत करत होते. तिथून पुढं कामाची सुरुवात होत होती आणि त्या रामपहरी त्यांनी जे दानधर्म दिले ते घेत होते आणि कुळाचा उद्धार करत होते, म्हणजे वाडवडिलांचा यांच्यामार्फत उद्धार करत होते.
उधार.
ते असं म्हणत होते की बाबा त्यांच्या मुखातून उद्धार झालेला ते देवापर्यंत पोहोचते, अशी एक लोकांची धारणा होती.
राम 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 राम.
तुमचं नाव काय?
माझं नाव पंडित सखाराम अंतळकर, राहणार पावडेवाडी, तालुका जिल्हा नांदेड.
बरं, हां. आज तुम्ही मग नांदेडहून आलात?
नांदेड इथं नायगावला आहे मुक्कामाला नायगावला आहे.
मुक्काम इथं नाही गावाला? बरं. खरं तर तुमच्यासारखे माणसं आता राहिले नाहीत आणि महाराष्ट्राला गरज आहे या संस्कृतीचं जतन करण्याची आणि तुमच्यासारखे माणसं आता दिसेनासे झालेत, म्हणून आताच्या नवीन पिढीला, मुलाबाळांना, लेकरांना हे दाखवण्याची गरज आहे.
नाही राहिले बापू, नाही राहिले. हो हो बापू, नाही नाही, दाखवण्याची कला आहे.
खरंच हे माणसं होते आणि असं असं दारी येत गेलेत, सकाळी येऊन माणसाला उठवत गेलेत आणि रामपहरी कुळाचा उद्धार होत गेलाय तुमच्या हातून.
हां, उदाहरण आमच्या
आणि हे आमच्यासारख्या लोकांचं एक भाग्य होतं.
होतं ना दान करा.
आणि आता खरंच हे माणसं कमी होत चाललेत आणि वारसा पुढं चालवणं बी सोडून देत आहेत.
हो, दिल्या दिल्या सगळे दिल्या.
त्याच्यामुळं तुम्ही काय सांगसाल आता या नवीन पिढीला?
आम्ही प नवीन पिल्ला तर सांगालो बापू, मग आता लोक ऐकणार लेकरं मागणार. तर आम्ही पहिले चारच्या आधी येत गेल्या, खंदील लावून येत गेल्या.
हां.
हो, वाढ वरडाचा आजा पंजा उदार गेला होत गेला.
हं, हं.
देवाचे आम्ही नाव गेलो, ग्रहण ग्रहण गेलो, गावामध्ये फिरायला गेला, मारुतीच्या मंदिरामध्ये आम्ही आरती करीत गेलो पहिली.
बरं.
हो, पाटच्या पार येत गेलो, सहा चारच्या आधी येत गेलं, सहाच्या मोहरं बंद करत गेलो आम्ही. मग आता लोक कलियुग बरोबर राहिलं नाही, कलियुग मानणार कलियुग किंमत करणार, म्हणून आम्ही आता सहाला आलो, सात वाजता मागता, आठ वाजता मागता जाता.
बरं. हां. हो. हं.
आता मुलं बालं काय करणार, तर आमचीच पिढी करली.
हं.
आता एवढी पिढी झाली की बंद होणार बापू. आता एवढी
नाही, खरं तर तुम्ही पहाटे पाच वाजता चार वाजताच तुम्ही येणारे माणसं आहे आणि आता नवे ब पिढी बदलली म्हणून तुम्ही उशिरा यायला चालू केले.
चार वाजता, हां, चारच्या आधी होतो आम्ही पहिलं. बरं, कलियुग बदलून गेला बापू, पिदा खादाडी लई झाली.
हां.
लोक कलियुग काही म्हणाले तर चोऱ्या करायला, घरं फोडायला, काही आगाव लोक म्हणाले तर कलियुग मानणार नाहीत.
हां. हां.
कोणाला हाय माहिती आणि कोणाला कलियुगाला माहीत नाही.
हां.
पहिल्या पिढीला माहीत आहे, बरं आताच्या पिढीला पुरी सोरला तर काही माहीतच नाही, पोरासोरला माहीत.
अच्छा. माहीत नाही. बरोबर आहे. मी लहान असताना सुद्धा येत गेले तर हातामध्ये कंदील राहत गेला आणि त्यावेळेला आणि बापू खास करून चुडबुडकं म्हणत गेलेत आपल्याला.
कंदील आहे, हां. आणि महादेवाचं डमरू राहत गेलं, आम्हाला चुडबुडकेच म्हणतात ना, वासुदेव pingla म्हणतात.
हां.
मग आता पहिल्या पिढ्या चुडबुड गेले, आता कशी कली बदलली ना,
हां, हां. हां. हां.
ते पांगोळ
नियम बदले त्या
हां.
आधी पांगोळ म्हणतात, मागून चूल.
पांगूळ झाडावर बसत गेला माहिती झाड होते.
नाही, पांगुळ झाडावर बसणारा.
आम्हाला वासुदेव chudbudke म्हणत गेले.
हां.
हां, वासुदेव chudbudke पहिले चारच्या आधी गेल्या. आमच्या आजा पंजे म्हणजे पहिले पेटा पेटा बांधून चांदकोर बांधून देवाचे गाठ्या घुंगरं घालून रच्च्या फिरत गेल्या. बरं आता मानणार तर म्हणून आम्ही फिरणं बंद करून दिले.
हं.
म्हणून आता कसं आहे, दिवस नाही येतात. आता आताचे मुलं तर करीच ना, आता आता मुलाची पिढी संपून गेली.
करीच नाही आता, बरोबर आहे. हो.
हो, मला तीन मुलं आहेत, एक बी मुलगा करणं आले मला, करणं आले असं
करणं झाले. तरी पण तुम्ही अजून जरा हे चालू ठेवण्यासाठी प्रयत्न करा.
आहे ना. तसं आहे, आपले हातपाय घोडे चलतील तर चालू आहे, मग आपल्या माघारी काय.
हां, नाही म्हणजे आमची अपेक्षा अशी नाही की बाबा तुम्ही असं दारोदारी हिंडावं, पण आपल्या ह्या तुमच्या पेहराव, तुमचा पोशाख, तुमच्या हातातलं स- साहित्य, तुमच्या गळ्यातल्या माळा, कवड्याची माळा, हे असा पोशाख बघितलं की
हो, हां, माळा आहे कवड्याची आंबामाई.
भैया
आमच्याही मनाला थोडं समाधान वाटते.
हां, अंबामाईची माळ आहे ना, शिवाजी
ये रे.
हां, संस्कृतीचं, आपल्या संस्कृतीचं, संस्काराचं जतन केलं हे वाटतंय आम्हाला पण.
बापून दिल्या, अंबामाईनं संस्कार दिल्या, शिवाजी बापूच्या हातात दिल्या. हो ना. हां,
आणि चांगलं वाटतं तुमच्यासारखा माणूस दारात येणं, सकाळी सकाळी कुणाचा उद्धार करणं.
सकाळ सकाळी आमच्या सावली पडणं म्हणजे शुभ लाभ होतोय,
काय दारात ते ना काय फाटीपासून चार
शुभ लाभ. हां,
समाधान होते घरामध्ये, सुख शांती घरामध्ये होती.
वाजेपर्यंत माणसं हिंडत गेले.
तेच तेच.
जे बोलले आमचे पाच तोंडातून मुख अगदी पडले तर घरामध्ये शांत चलती आणि घरातली जे इडापिडा आहे ते आमच्या गोष्टींच्या जळून जाते, अशी होती.
होय, बरोबर आहे.
आमच्या लोकांचा होरा होता तेवढा गेला, म्हणून जाऊ का गाणी एक
हां, म्हणा की, अवश्य म्हणा.
देवा रे पांडुरंगाला विठ्ठलाला महादेवाला दान केलं, नाव जन्माला गेलं वाडा देवानं भरला. प्रशांत देवाच्या दारी आले भक्ताच्या देव घरी, आनंद होऊ द्या माझ्या माईच्या दारी, समाधानी होऊ द्या देवानं वरी. असे देवानं वाडा भरू द्या आणि असे लाल माझ्या माईचे सुखाचे राहू द्या.
चांगल्याच्या लेकीच्या दाराला आणि आनंद होऊ द्या देवानं माझ्या माईच्या वाड्याला. अशी धुरपत माई येऊ द्या, अनुसयासारखं नाव वाढू द्या, दत्तबाळ घरामध्ये खेळू द्या आणि पांडुरंगानं वाडा भरू द्या. आम्हाला दिले वस्त्रदान, जातील देवानं मागले गरमान. आम्हाला दिले एका हाती, देव देतील देवानं सतरा हाती. आम्हाला दिले टोपले दान, देव देतील सोन्याचे दान. पंढरीनाथ महाराजाला ज्ञानीवंताच्या लेकीला भाग्यवंताच्या सुननी दान केलं, उधार केला वडिलाचा. दिले देवाला एका हाती, शंभरन महादेव पार्वती नावाचा गजर करती, उदार कुळीचा देव घेते आम्हा माया. आता कंठ वळत नाही बरं बापू.
हो. नाही नाही, खूप सुंदर. माणसाचं मन प्रसन्न होतंय.
माय थोडं पाणी पाजत.
पाणी देतीलच बेळा, पाणी बाळा पाणी दे आणि चहा करायला सांग बापूला, चहा पाजव.
आता कंठ वळत नाही, आता बरोबर हे होत नाही.
अ, पेपरमध्ये आलेलं कात्रण पण दाखवले. आज अ, हे सहा मेला नांदेडच्या आमच्या सत्यप्रभाने त्यांची बातमी प्रकाशित केली. महागाईच्या जमान्यात लोककलावंतांनी जगायचे कसे, पिंगळा लोककलाकार पंडित अंतळकर यांची खंत. ही यांची खंत या पेपरच्या माध्यमातून समोर आली. आणि असं खरं तर हे माणसं जगली पाहिजे आणि ह्या माणसाला जपलं पाहिजे आणि ही जबाबदारी जपण्याची आपली आहे.